15 आणि 20 हजारात दुसऱ्याच्या जे 8 तास जे काम करण्यापेक्षा स्वतः मालक व्हायचे स्वप्न बघा. स्वतः मालक झाल्यावर दुसरे चार मजूर कामाला ठेवा तुम्ही. जिकडे 8 तास जी लोकांच्या ड्युटी करायची ते स्वतःचा मालक व्हा. हे व्यवसायात भरपूर आहे, फक्त करणारा पाहिजे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अशीच एक शेतकऱ्यांची यशोगाथा घेऊन आपल्या समोर आज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे यांच्या गोठ्यावरती आज 35-35 गायी आहेत आणि यांचं सर्कल टाईप वर्षभर दूध म्हणलं तर 300 लिटर, 300 लिटरच्या प्लस दूध यांचं वर्षभर असतं. डेली कंटिन्यू सर्कल टाईप यांचं दूध असतं. आणि आज यांची आपण संपूर्णपणे मुलाखत, यांच्या गोठ्यावरील गायींची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर कसल्याही प्रकारचा वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी आपण आपल्या या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर पाहायला मिळतील. चला तर मग मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया.
नमस्कार.
सर्वप्रथम आधुनिक महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. सर्वप्रथम आपण परिचयामध्ये आपलं नाव, पत्ता वगैरे सांगून द्या.
माझं गाव गोतंडी आहे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
नाव आपलं?
नाव दादाराम बिबे.
दादाराम.
बिबे.
मोबाईल नंबर सांगा आपला.
Mobile number 9067105415.
तर सर्वप्रथम आपल्याला मी विचारू इच्छितो की आपण सध्या गायपालन व्यवसाय करताय, साधारणतः किती वर्ष झाले आपण गायपालन व्यवसायामध्ये आपण काम करताय?
हे गेले 6-7 वर्ष झालं या धंद्यात.
6 ते 7 वर्ष.
7 वर्ष झाले.
7 वर्ष झाली. गेली 7 वर्षाला आपण गायपालनामध्ये काम करताय, पण गायपालनाची सुरुवात आपली कशा पद्धतीने झाली होती, ते आपण सुरुवात कशी केली?
गाय पालनाची सुरुवात आमची तसं बघितलं तर हा व्यवसाय आमचा वडील पार्जितच व्यवसाय आहे. वडिलांपासून चालत आलेला व्यवसाय. अल्पभूधारक शेतकऱ्यांना एक जगण्याचं चांगल्या समाजात प्रतिष्ठेचं जगण्याचा मान मिळण्याचं साधन म्हणजे दुग्ध व्यवसाय. अल्पभूधारक शेतकऱ्यांना इन्कमचा सोर्स नाही बाबा, ज्याला शेती कमी आहे त्या लोकांना जगण्याचा व्यवसाय चांगला आर्थिक पाठबळ देणारा व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय. त्याच्यामुळे वडील पार्जितच आमचं त्या धंद्याची सुरुवात झाली.
साधारण वडिलोपार्जित आपला जो गायपालन व्यवसाय आहे, साधारण आपण या व्यवसायामध्ये उतरताना आपल्यापाशी किती गायी होत्या आणि आपण व्यवसायामध्ये उतरल्यानंतर कसे बदल आले आपल्या व्यवसायामध्ये, हे सांगा आपण थोडक्यात.
आता आमच्याकडे ह्या व्यवसायात यायच्या अगोदर माझा तरकारीचा धंदा होता. त्याच्या आधी माझ्याकडे एक 3 ते 4 गाया होत्या.
हम्म, हम्म,
त्यानंतर तरकारीचा धंदा काय कालांतराने बंद झाला. त्यानंतर मी ह्याच्यात व्यवसायात उतरलो, त्यावेळेस माझ्याकडे 7 ते 8 गाया होत्या.
7 ते 8 गायी होत्या.
8 गायांपासून आज 30-35 गायांचं मी नियोजन चांगल्या पद्धतीने केले.
हम्म.
आता मुक्त संचार गोठा जो आहे आपला, मुक्त संचार गोठा करून साधारण किती वर्ष झालेली आहेत?
मुक्त संचार गोठा केलेला मी 5 वर्ष झाले.
5 वर्ष झालेली आहेत. मग 7 ते 8 गायीपासून आज गोठ्यावरती आपल्या किती गायी आहेत आज?
आज माझ्याकडे टोटल 35 मोठ्या गाय आहेत आणि 10 कालवड आहेत.
10 कालवडी आहेत. 7 ते 8 गायीपासून आपण 35 गायीपर्यंतचा जो याच्यामधील जो प्रवास आहे आपला, गायी वाढवण्याचा प्रवास असेल, कालवडी संगोपनाचा प्रवास असेल, हा थोडक्यामध्ये सांगा की तरुण पिढींना पण गायी वाढवण्यापेक्षा कालवडी पशु संगोपन करण्यात त्यांना भर येऊ शकेल त्याच्यात.
विषय कसा आहे, आता तुम्ही म्हणला विषय धंद्यातली वाढ, त्याच्या धंद्याबद्दल गोडी निर्माण झाली. गोडी निर्माण झाली की इन्कमचा सोर्स वाढत गेला. एक थोड्याशा कुठल्या बी व्यवसायात माणसाला त्या इन्कमचा सोर्स वाढत गेला, त्या धंद्याबद्दल थोडीशी हे वाटते, म्हणजे गोडी वाटत जाते. आणि त्यातनं ती वाढवत वाढवत आपण गेलो आणि नंतर ती कालांतरांची बाहेरची गाई जी विकत घ्यायची आपण, ती स्वतःच आपण आपल्या कालवडी घरच्या गोट्यातल्या चांगल्या गाईला चांगल्या इन्स्टन्सच्या कालवडी तयार केल्या आपण आणि त्या कालवडी आपण स्वतः आता तयार करतोय. त्याच्यामुळे माझी वाढत संख्या चालली. मी जुन्या गाया 4-5 इथं झालेल्या काढतो, 4 इथं झालेल्या नवीन कालवड तयार करतो, गोट्यातलीच कालवड तयार करतो. त्याच्यामुळे मला इकात गाय आणावं लागत नाही बाहेरची.
तर कालवड संगोपन जो हा विषय आहे, कालवड संगोपन आपण आपण थोडं वळूया. कालवड संगोपन जर शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याने जर करायचं म्हणलं तर काही शेतकरी म्हणतात कालवड संगोपन जो हा विषय आहे, कालवड जर संगोपन करायचे असेल तर तो गोठ्यावर म्हणलं तर एक ओझा आहे थोडक्यात, आणि कालवड संगोपन करायचं म्हणलं तर परवडत नाही म्हणतात काही शेतकरी. त्याबद्दल आपण काय सांगणार? कालवड संगोपन कशा पद्धतीने केलं?
आता कसं आहे माहितीये का, ज्याचा त्याचा विचार करण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतो. आता कालवड संगोपन त्यांचं बी म्हणणं आहे परवडत नाही, त्याला दूध पाजाय खर्च येतो, बऱ्याचशा गोष्टी त्याला वैरण चारावं लागते. ठीक आहे, परवडत नाही, त्याबद्दल मग माझं काय दुमत नाही. पण ठीक आहे, आपल्याला बाहेरची जरी एकात गाय आणायची म्हणली तर आजच्या सरासरी किमतीला 1 लाखभर रुपये चांगल्या गायला मोजावं लागते ते. मग तर ते इतकं तर लाखाची वैरण ही खात नाही. ही व्यवसाय बघत बघत त्याला खायला आहे, पेंड आहे, त्यातनं ती तयार होत आहे. आणि शेवटी कसं होतंय, आपल्याच म्हणतात ना, ते तालमीत तयार झालेला, त्यामुळे घरची कालवड फायदेशीर ठरते विकत घेण्यापेक्षा, फायदेशीर ठरते.
म्हणजे आता एक कालवड संगोपनाकडे आपण वळलेलो आहे, त्याच्याबद्दल म्हणलं तर साधारण आपण कालवड संगोपन करत असताना काय काळजी घ्यावी लागेल आणि कालवडीसाठी जन्मल्यापासून ती तिचे गाभण जाण्यापर्यंत कशा पद्धतीने त्याचं नियोजन केलं पाहिजे? पहिले 3 महिने असतील, नंतरचे 6 महिने असतील.
आता पहिले सुरुवातीचं 2-3 महिने त्यांना दूध पाजलं पाहिजे.
साधारण किती लिटर दूध पाजलं पाहिजे आणि त्याचे डोस वगैरे थोडक्यात आपण सांगा ते.
आपण 2-2 लिटर सकाळ 2 संध्याकाळ 2 लिटर दूध ठेवतो त्याला.
हां हां
आणि शेवटी 2.5-3 महिन्याचं झाल्यावर त्याला एक जंताचा डोस असतो, त्याला पेंडीचं शेड्यूल असतं, वैरण असते गुरांसंग. त्या जशा जशा 5-6 महिन्याच्या स्टेजमध्ये त्याच्या वेगवेगळ्या स्पेंड मिळतात मार्केटमध्ये.
हा हा
कुठल्या बी कंपनीचं पशुखाद्य आहे, त्यातल्या त्या पशुखाद्य आपण त्या स्टेजनुसार ते पशुखाद्य बदलतो.
हम्म, हम्म.
त्याची वजन घेणे, त्याला जनतावलं डोस वेळेवर करणे, त्याचं रिपोर्टिंग करणे, या गोष्टी राहतात त्यात.
हम्म. मग या पद्धतीने जर कालवडीचं आपण नियोजन केलं तर निश्चितच आपल्या गोट्यावरती लाख मोलाची लाख मोलाची कालवड तयार होणारच.
फायदा आहे, 100% फायदा आहे. आणि मला सांगायचंय की दूध धंद्यात जरी काय नसलं तर शेवटी शेतकऱ्याला मिळणारा बेनिफिट म्हणजे ती कालवडीच आहे.
हो हो
त्याचा मिळणारा मोबदला म्हणजे शेवटी कालवडीच.
हो, म्हणजे
त्याच्यामुळे कालवड संगोपन करणं लय गरजेचं आहे.
सध्याच्या काळाला कालवड संगोपन करणं महत्वाचं गरजेचंच आहे.
गरजेचं आहे. धंदा ज्याला धंदा करायचा त्या लोकांनी कालवड सांभाळलीच पाहिजे.
कालवड संगोपन जो हा विषय आहे याच्यामध्ये कालवडी म्हटलं तर टॉप ब्रीडच्या, चांगल्या ब्रीडच्या कालवडी आपण संगोपन केलं पाहिजे.
हा. तर हा, केलं पाहिजे.
मग आपल्या गोठ्यावरती आपण कशा पद्धतीने ब्रिडिंगचं काम करताय सध्याच्या?
आपण तर ABHच्या, डेन्मार्कच्या ह्याच्या कालवडी सध्या जे आपल्याकडे जे चांगल्या गायाच्या म्हणजे मातृत्व चांगलं आहे गायींचं, त्या गायींना आपण चांगलं इमिशन भरून त्या कालवडी आता सध्या डेव्हलप करतोय.
हा.
हे बी चांगल्या कालवड आहे.
ते कोणत्या ह्याचं आहे?
डेन्मार्कची.
डेन्मार्कचं आहे.
हम्म.
म्हणजे आज आपण पाहतोय की दूध व्यवसाय खूप प्रचलित होत चाललेला आहे, पण दूध व्यवसायामध्ये ब्रीडिंग पण जेवढं महत्वाचे आहे.
हा.
ब्रीडिंगवर आपलं काय मत आहे आणि ब्रीडिंग केलीच पाहिजे का नवीन शेतकऱ्यांनी? काय सर, आणि याच्याबद्दल आपण सांगा.
नाही, केलंच पाहिजे. आता मी ह्या मताचा माणूस आहे, आपण 10 लिटरवाले गायला बी खायलाच लागते, 20 लिटरवाले बी खायला लागते.
हम्म. हम्म.
जेवढं तुम्हाला उत्पादन जास्त मिळेल तेवढं तुम्ही त्या ब्रिडिंगवर जसं ही बदलल, काळ बदलल, तसं त्या काळाच्या योगात चाललं पाहिजे.
हम्म. हम्म.
जर आपण त्या जुन्याच पद्धतीवर जर बसलो तर आपल्याला तो धंदा परवडत.
हम्म.
आज 10 लिटरवाल्याला बी खाया घालताय, त्याला मजुरीच करावं लागते, 20 लिटरवाल्याला बी तीस शेड्यूल करावं लागतंय. त्याच्यामुळे आपण थोडंसं लेटेस्ट मध्ये बी गेलं पाहिजे, थोडस जमान्यासंग चाललं बी पाहिजे.
म्हणजे ब्रीडिंग करणं गरजेचंच आहे आजच्या तारखेला गोठ्यावरती आपल्या.
हा, केलंच पाहिजे.
साधारण ब्रीडिंगमुळं काय फायदा होणार आणि आपल्या गायीमध्ये काय बदल येऊ शकतील ब्रीडिंगमुळे?
बदल म्हणजे आता कसं आहे, आपल्याला बाबा ह्या गायपासून आपल्याला 20 लिटरची अपेक्षा आहे, तर आपण चांगल्या ब्रिडिंगच्या चांगल्या मातृत्वाची आपल्या गोट्यावर कालवड तयार केली तर ती गायीपासून 25-30 लिटर दूध मिळणार आहे.
हा हा
खाया तीच खाणार आहे, मजुरी तीच होणार आहे, खर्च तेवढाच होणार आहे, पण आपल्याला उत्पादन जास्त मिळते ना.
हम्म.
जास्त उत्पन्नासाठी आपण चांगल्या ब्रीडच्या चांगल्या गाया केल्या पाहिजेत.
आपल्या गोठ्यावरती आता सध्या ब्रीडिंगवर काम जे आहे आपलं, कोणत्या कोणत्या बुलच्या आपण सध्या भरलेलं आहे आणि सध्या आपल्या गोठ्यावरती अवेलेबल आहेत कालवडी कोणत्या कोणत्या नवीन टॉप ब्रीडच्या कालवडी?
हा, नाही, आता आपल्याकडे सध्या आम्ही डेन्मार्कची जास्त भरलेली होती, डेन्मार्कचीच भरली.
डेन्मार्कच्या. डेन्मार्क त्याचे काय म्हणजे रेकॉर्ड वगैरे काय असेल बरं अंदाज आपला?
रेकॉर्ड आपण आता त्याचं ती हिस्ट्री ठेवतोय ना, आपण कुठल्या गायला भरलं होतं, त्याचं कालवडाची हिस्ट्री ठेवतोय, त्याचं कसं आहे काय आहे, त्याच्यावर आपण आपल्याला बी स्वतःचा अनुभव आल्याशिवाय तरी आपण काय बोलू शकत नाही.
किती लिटर पर्यंत? हा.
आपल्याला ते कालवड जे ते झालेलं फायदा आहे, त्या कालवडीचं ज्यावेळेस बछडा आपल्या गोट्यात तयार होईल त्यावेळेस आपण मग ते सांगू शकतो की बाबा याला माझा नक्की फायदा झाला.
हम्म. हा हा
आपण स्वतः अनुभव घेतल्याशिवाय काय बोलू शकत नाही.
म्हणजे सध्या थोडक्यात आपल्या गोठ्यावरती अजून कालवडी आहेत, अजून त्या व्यायच्या आहेत.
हा, ब्रिडिंग वरच्या कालवडी त्या यायच्या ते अजून.
डेन्मार्क
त्याच्यामुळे आपण आताच बोलू शकत नाही. मस्त पाण्यात आपण बाहेर कसं बोलू शकतो?
हो, बरोबर आहे ते. साधारण आता आपलं 30 ते 35 गाय आहेत आपण म्हणताय, पण आज आपल्या गोट्यावरती डेली मिल्किंगचं कलेक्शन किती होतं डेली?
डेली माझं 350-400 लिटर दूध आहे.
डेली 350 ते 400 लिटर.
म्हणजे 30 कंटिन्यू माझ्या दुधावर नसते, त्या काय फेराव चालते त्या, पण कंटिन्यू 350 प्लस करायचं, त्याच्या आत नाही राहायचं.
म्हणजे वर्षभर जे आपलं आता रुटीन असतं ते डेली असं एक सर्कल टाईप आपल्या असल्यासारखं, ते किती असतं सर्कल टाईप?
कंटिन्यू हा, ते टार्गेट असत. हा, म्हणजे डेलीचं का?
हा हो, डेली.
डेली 300 प्लसच्या मोहरत चालायचं, त्याच्या आत नाही यायचं.
हा.
12 महिने 18 नका 300 प्लस.
म्हणजे सर्कल टाईप आपल्या गोठ्यावरती 300 प्लस कंटिन्यू राहत.
हा, प्लसच्या वर आत नाही, मायनस मायनस मध्ये आलं की आपण मायनस मध्ये, खर्च त्याचा आपल्याला ह्यातनं जाणार नाही, त्यांचं त्याच्यावर भागलं पाहिजे.
हा हो. हा. आता आपल्या गोठ्यावर एकदम कमी दुधाची म्हटलं, मिनिमम आणि मॅक्झिमम दुधाची गाई किती आहेत?
कमी दुधाचे म्हणले तर माझ्याकडे 17-18 लिटरचे आहे, 8-9 8-9 लिटर, जास्तीत जास्त हायेस्ट म्हणजे 30 लिटर पर्यंत आहे.
हा हा. आणि आणि हायेस्ट क्वालिटी म्हटलं तर 30 लिटर पर्यंत गाय घरी तयार केलेल्या आहेत.
ते घरीच तयार केलेली ब्रिडिंग, हा घरीच.
आता नवीन युवा शेतकरी असतील त्यांना आपण काय सांगणार की जो दूध व्यवसाय आपला आहे याची सुरुवात कशी केली पाहिजे त्यांनी? आणि हा
आता कसे तर नवीन युवा उद्योजकांना सांगणं असं आहे की तुम्ही सुरुवातीला स्ट्रक्चरला पैसे खर्च करू नका, तुम्ही तोट्यात जाता.
हा हो हा
आता कसं आहे, नवीन फॅड असं कुठे पाहिजे, मशीनच पाहिजे, स्ट्रक्चर भरपूर पाहिजे.
हा हा
आधी तुम्ही त्या स्ट्रक्चरला पैसे घालवू नका, तुम्ही जे आपल्याला ज्याच्यापासून उत्पादन घ्यायचं त्याच्यावर खर्च करा.
हम्म, हम्म. हो हो.
स्ट्रक्चरला जर तुम्ही 7-8 लाख रुपये घालवायचा तर धंदा काय करायचा तुम्ही? स्ट्रक्चर आपलं साधं सिंपल ठेवा, वाढवत वाढवत 4 गायच्या 5 गाय, 5च्या 6 करत थोडंसं स्ट्रक्चर चेंज करा. मी असं म्हणू शकत नाही, पण सुरुवातीला तुम्ही 8-9 लाख रुपये जर गोट उभा करायला, गव्हाणे बांधायला, जगाचं दिसतंय, युट्यूबवर येतंय म्हणून जर तुम्ही करायला गेला तर ते ऍक्च्युली तुम्ही ह्याच्यात जाणार आहे.
हम्म.
त्यामुळे सुरुवात आपली थोडीशी शून्यातनच करा, नवीन करणाराला थोड्याशा साध्या पद्धतीवर करा, नंतर हळूहळू होतंय ते ऑटोमॅटिक त्यात उतरल्यावर लक्षात येतंय काय केलं पाहिजे, कुठं काय वाढ केली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म. हो.
त्या धंद्यात उतरल्या धंद्याचे गणित अडचणी सगळ्या लोकांच्या ध्यानात येतं थोडं.
हम्म.
पण सुरुवातीला जर तुम्ही खर्च करत बसाल तर ती मायनस मध्ये जाऊ शकते.
हम्म. म्हणजे सुरुवात आपली थोडक्यात शून्यातूनच केली पाहिजे.
शून्यातनच करा, हा शून्यातून साध्या सिंपल पद्धतीवर करा, पारंपरिक पद्धतीवर, लय स्ट्रक्चरच्या नादी लागणार.
हा. सुरू हा. आता हम्म. आता काही शेतकरी जे मुलं असतील वगैरे ते काय म्हणतात, आता आपण बाजारामध्ये गेल्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होत आहे आणि बाजारामध्ये आपण पाहतोय की गायींच्या किमती वगैरे भरपूर आहेत. आता ते जाऊन बाजारामध्ये फसतात, त्या फसवणुकीपासून आपण कसं वाचलं पाहिजे आणि गायी घेताना आपण कशा बघून घेतल्या पाहिजे गायी ह्याच्यात?
आता कसं आहे, ही आता कसं आहे, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
हो.
आता शेवटी जे व्यापारी व्यापारी तर कुठला व्यापारी झाला तर त्या 2-3 त्याच्या काय 10-5% मार्जिनसाठी कोणी बी धंदा करतं.
हम्म. हम्म.
शेवटी आपण बघणं, देखणं, काळजीपूर्वक घेणं हे आपलं काम आहे.
हा. हम्म.
शेवटी कुणी झालं तरी आपला माल चांगला म्हणून देत असतो.
त्यामुळे आपण थोडीशी दक्षता घेतली पाहिजे. शक्यतो 99% शेवटी व्यापाऱ्याशिवाय बी व्यवहार होत नाहीत.
हो.
शेतकऱ्याकडनं शेतकऱ्याकडे सगळा प्रश्न सॉल्व्ह होत नाही. त्यापेक्षा आपलं थोडंसं कुठेतरी विश्वास बघून विश्वासू माणसाकडे, खात्रीशीर माणसाकडनं गाया घेतल्या पाहिजे.
आता पुढील जो आपण विषय घेतला, मुक्त संचार गोठा जो आहे आपला, साधारणतः आपण मुक्त गोठा करून 5 वर्ष झालेली आहेत. 5 वर्ष अगोदर आपला गोठा कशा पद्धतीने होता?
5 वर्ष आपलं साधारण पद्धतीनं बांधणे, असं बांधूनच डायरेक्ट बांधणे, शेण काढणे हीच पद्धत होती, पारंपरिक पद्धत.
बंदिस्त. आता मुक्त संचार जी संकल्पना आहे खूप म्हणजे भरपूर ठिकाणी प्रचलित होत चाललेली आहे. मुक्त गोट्याचे फायदे जे आहेत, आपण आपल्या आता गोट्यावरती आपल्याला फायदे जाणवून आले असतील थोडेफार.
फायदे जाणवतात.
हा, म्हणजे आपण फायदे सांगा की मुक्त संचार गोठा केल्यामुळे हे हे फायदे होऊ शकतात शेतकऱ्यांना.
फायदे म्हणजे कसं आहे, आपलं थोडंसं कष्ट कमी होतं.
हा.
गायला असं निवांत तिच्या मनाने निसर्गात मनमोकळेपणाने फिरता येतं, रवण करता येतो, 24 तास पाणी अवेलेबल असतं. त्यामुळे एक थोडंसं कष्ट वाचतं.
शेतकऱ्यांचं थोडक्यात कष्ट वाचतं.
कष्ट वाचतं. आणि धंदा करायला थोडंसं माणसाला ही हुरूप येतं.
हा, म्हणजे आता गायींचं HF गाई म्हटलं तर आरोग्य सेवा ही प्रथमतः आहे. HF गायींची.
हा, ही तर सगळ्यात महत्वाचा भाग.
आपण आरोग्य सेवेसाठी आपण काय उपाय करताय गायींसाठी? जे जास्त प्रमाणामध्ये काही शेतकरी म्हणतात आमच्याकडे जास्त रोग येण्याचे प्रमाण असतं, त्याचबरोबर गायी गाभण न राहण्याचे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आपण त्याबद्दल काय सांगणार की आपण गायीचं आरोग्य कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे?
आता कसं आहे, आता हो का, शेवटी ज्या ज्या त्याच्या वातावरणावर, ज्या त्याच्या भागावरचा ते विषय असतो.
हा.
शेवटी जनावराचा विषय ते माणसाचा जनावराचा सारखंच आहे. आपण त्याला कितपत देखभाल करतोय, कितपत चांगलं खायला देतोय, सकस आहार देतोय, त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत त्या आजाराच्या ह्याच्या. आपलं लक्ष कितपत आहे त्याच्यावर, त्यांना आहार कसा देतोय आणि कशा पद्धतीचा देतोय आणि कुठल्या क्वालिटीचा देतोय, त्यातनं त्यांना जे मिळणार मिनरल आहे किंवा कॅल्शियम आहे काय, या गोष्टी मिळतात का, त्याच्यावर असं बारीकसं लक्ष दिलं पाहिजे शेतकरी.
हा, हा.
मग असं जर केलं तर नाही ना काय प्रॉब्लेम येऊ शकत नाही.
काही शेतकरी म्हणतायत की आमच्या गोठ्यावरती गाभण जाण्यासाठी भरपूर प्रॉब्लेम येत आहेत. ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी ते आपण काय करताना आपल्या गोठ्यावरती गाभण जाण्यासाठी काय प्रॉब्लेम आले होते का आपल्याला?
आपल्याला तर प्रॉब्लेम आलाच नाही का, तर आपल्याकडे मिनरल मिक्सचर कंटिन्यू चालू राहतं.
हा.
एका दुसऱ्यांदा रिपीट होतीस काय, ते नैसर्गिक भाग आहे, त्याचा काय विषय नाही. पण 90% आपलं लक्ष पाहिजे जनावर.
लक्ष पाहिजे त्याच्यात, लक्ष असल्यानंतर
हा, लक्ष पाहिजे आपल्याला, त्याचं देखभाल पाहिजे रोजच्या रोज, त्याचं कुठल्या जनावराला काय झालं हे कळलं पाहिजे. स्वतः मालकाचं लक्ष पाहिजे प्रॉपर.
स्वतः मालकाचं लक्ष निश्चितच पाहिजे आपल्या गोठ्यावरती.
पाहिजे. हा.
आता पुढील विचार आपण चारा व्यवस्थापनाचा घेतलं, गाय पालन म्हणलं तर चारा व्यवस्थापन असं म्हणलं तर चांगल्या पद्धतीने पाहिजे गाय पालनासाठी.
हा, चारा सकस पाहिजे.
सकस चारा पाहिजे. आपण आपल्या गायींसाठी चारा कशा पद्धतीचा देत आहे आणि कोणत्या क्वालिटीचा चारा देत आहे आपण गायींसाठी?
चारा आमच्याकडे कंटिन्यू मका असते.
मका.
मका बारा.
मका मका.
किरायातली मका.
हा. आणि मुरघास जी संकल्पना आहे, भरपूर आता सध्या शेतकरी अवेलेबल करतात गायींसाठी आपल्या. मुरघास संकल्पनेवर आपलं काय मत आहे? मुरघास केलाच पाहिजे.
मुरघास चांगला आहे, फायदेशीर आहे. मुरघास केलाच पाहिजे.
मुरघासमुळे काय फायदे वगैरे गायींसाठी आपल्या?
काय नाही, फक्त एवढाच मुरघासाचा फायदा होतोय की माणसाला वैरण टंचाईवर मात करता येते मुरघासामुळे. माल स्टोरेज करून ठेवा येतोय, ज्यावेळेस आपल्याला वैरणीची टंचाई आहे त्यावेळेस ते वापरा येतोय. ही अडचणीवर मात करता येते. वैरणचे संकट बाबा, उन्हाळ्यात बाबा पाणी नाही, हिरवा चारा उपलब्ध नाही, त्यावेळेस मुरघासाचा फायदा भरपूर होतो.
म्हणजे मुरघास जर आपण स्टॉक करून ठेवला तर येणाऱ्या काळात गायींसाठी आपल्या उन्हाळ्यामध्ये असेल, दुष्काळाच्या काळामध्ये.
हा, की दुष्काळ संकटाच्या काळात त्या मुरघासाचा चांगला फायदा होतोय मुरघासा.
आता
त्याच्यामुळे पशुधन आपलं जगावता येते आपल्याला, त्याचं नियोजन करता येते मुरघासामुळे. संकल्पना चांगली येते मुरघास.
मुरघास संकल्पना निश्चित चांगल्या पद्धतीची आहे. आता जर गाई पालनामध्ये म्हणलं, आपल्या आता गोट्यावर 30 ते 35 गाई आहेत. आपण किती मुरघास सध्या स्टोरेज करून ठेवतो आपल्या गोठ्यावरती? आणि
आपल्या गोट्यावरती कसं राहतं, उन्हाळ्याच्या स्टॉकसाठी आम्ही 4-5 एकर मका कुठून ठेवतो उन्हाळ्यासाठी, घरगुती उन्हाळ्यासाठी लागतंच आपलं.
घरगुती आपण मका.
एप्रिलच्या मोहर काय तर थोडस मका येत नाही ना उन्हाळ्याच्या दिवस, एक 3-4 महिन्यासाठी आपण स्टॉक करून ठेवतो त्याचा.
3-4 महिन्यापुरता आपण मुरघास स्टॉक करून ठेवत आहे.
हा.
साधारण आता आपल्या गायींसाठी आपण चारा व्यवस्थापन जो क्षेत्र आहे, किती गाय क्षेत्र आपल्या गायींसाठी आपण चारा व्यवस्थापनामध्ये गुंतवलेलं आहे?
6-7 एकर क्षेत्र आपण वैरणसाठी ठेवलेलं आहे.
वैरणीसाठी गुंतवलेलं आहे. आणि जो आपला हा मुक्त संचार गोठा असेल ना, हा शेड असेल, आपलं शेड वगैरे किती बाय किती मध्ये आपण बनवलेलं आहे आणि साधारण आपल्या शेडमध्ये सध्या किती गाई बसू शकतात सध्या मिल्किंग पार्लरमध्ये वगैरे?
आता बा 50 बाय 60चं माझं शेड आहे, असं 50 असं 60 लांबी रुंदी. त्याच्यात माझ्या 20 गाया दाराला मिल्किंगसाठी येऊन येऊन बसते तिथं. आणि बाकीचं ही जी इकडचं आहे ते ओपन, ते ह्याच्यासाठी आपण त्यांना दिवसभर रेस्ट देत असते. संध्याकाळचा दिवस चारा खाऊन गेल्यावर मिल्किंग झाल्यानंतर ती तिकडे रेस्टसाठी पडायला जाते.
आता गाई पालन म्हणलं तर लसीकरण हे खूप महत्त्वाचे असतात.
हा, लसीकरण
लसीकरण कशा पद्धतीने केले पाहिजे?
आता कसं आहे, प्रत्येक पद्धतीने हिवाळ्यात बाबा आपलं ही येतं, लाळीचं येतं, लाळ्या खुरकत येतं, त्या महिन्यात त्याचं लसीकरण असतं. ज्या त्या वेळ, ज्या त्या ऋतूनुसार, ज्या त्या ह्याच्यानुसार ते आपलं त्याला ते केलं जातं नियोजन.
तर अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.